तर बघा, आजच्या व्हिडिओची सुरुवात अशी स्क्रीनने झाली आहे मोबाईलच्या. तर मी दाखवते तुम्हाला किती वाजले. सहा तीस झालेत, बरोबर साडेसहा वाजलेत. आणि रात्रीचा ह्यांचा टिफिन रात्री लेट आले त्याच्यामुळे धुतलेला नाही आहे, तर सकाळी आता मी धुणार आहे तो. आणि मला जायचं आहे आज आदिराजच्या स्कूलमध्ये ॲडमिशनसाठी, तर त्यासाठी आज मी लवकर उठली आहे. आणि बघा, तोंड वगैरे धुतलं आहे मी आणि ब्रश वगैरे झाला आहे, पाणी ठेवलं आहे तापायला आंघोळीसाठी. आणि मी करते आता भाजीची तयारी, कारण टिफिन पण द्यायचा आहे त्यांचा, लवकर उरकलं पाहिजे. दहापर्यंत टार्गेट आहे माझा आज, साडेसहा ते दहापर्यंत सगळं काम ओके करायचं आहे. आणि मी तसं टार्गेट सॉरी टार्गेटच ठेवलं आहे, त्याच्यामुळे मी पटपट उरकते आहे. आणि आता मी बनवते भाजी, गवारीची भाजी आज बनवणार आहे. तर बघा, गवारीची भाजी बनवत बनवत मी डाळ पण शिजायला ठेवते. डाळ भात पण बनवायचा होता, कारण रात्रीचा शिल्लक असल्यानंतर मी नाही बनवत, पण आज रात्रीचा शिल्लक नव्हता, भात आणि आमटी काहीच नव्हतं. मग डाळ पण बनवायची होती, भात पण बनवायचा होता आणि भाजी चपाती प्लस नाश्ता पण बनवायचा होता. तर एवढं सगळं करून भांडी कपडे सगळं लादी वगैरे दहापर्यंत मला सगळं ओकेमध्ये करायचं होतं. तर त्याच्यामुळे माझी जरा गडबड चाललेली आणि जरा उशीरच झाला उठायला, लेट साडेसहा वाजले, नाही तर लवकर उठायचं होतं. पण असू द्या, चला आपण साडेसहा ते साडेदहा पर सॉरी दहापर्यंत मी उरकण्याचा आता प्रयत्न करते. तर इथे बघा, डाळ शिजायला ठेवते, एका साईडला गवारी करते आहे, गवारीची भाजी टिफिनसाठी. तर कांदा भाजून घेतला आहे आणि पाणी काय अजून तापलेलं नाही, तर पाणी तापल्यानंतर मग पटकन आंघोळ करून घेते. तर डाळीमध्ये टोमॅटो टाकलं मी थोडंसं चिरून. तर डाळ शिजतानाच मी टोमॅटो टाकते, छान लागतं. आणि हे रात्री खूप उशिरा आलेले आणि तुम्हाला दाखवेलच पुढं. आणि पाऊस पडलेला बघा, कोणाकोणाच्या इकडं पाऊस पडला सांगा. तर इकडं थोडासा आदल्या दिवशी म्हणजेच मला वाटते मंगळवारी ब्लॉग येईल हा गुरुवारी, आणि मंगळवारी बघा रात्रीचा अकराला पाऊस आलेला, बरोबर अकराला पाऊस आलेला. थोडासा झाला पाऊस, I think एक तास तरी होता पाऊस. आणि ते साडे अकराला आले तर पाऊस तेव्हा पडतच होता, भिजत आले ते. तर हे बघा, तुम्हाला दाखवते बाहेरचं की पाऊस पडलेला. सकाळी हे सात वाजता, सव्वा सात I think वाजलेले. आणि हा थोडासा व्ह्यू दाखवते बाहेरचा. पाऊस पडलेला आणि ओलं झाले बघा सगळं, कारण मी पायऱ्या पण धुतल्या होत्या आणि पावसाचं पण पाणी आहे, म्हणजे पाऊस पडलेला ते. आणि खूप धूळ झाली होती ती, बरं झालं पाऊस आला ते, धूळ सगळी आता गेली तरी.
आंघोळीच्या आधीच मी आता स्क्रब करते. तर मी करते एव्हरयूथचा स्क्रब, तर मी तोच करते नेहमी. तर छोटंसं पॅकेट आपलं दहा I think बारा रुपयाला येतं, बारा तेरा रुपयाला ते आणते आणि तो स्क्रब करते. तर बरेच दिवस म्हणजे आठ दिवस झाले असतील मी केला नाही आहे, आठ दहा दिवस होऊन गेले असतील. तर आज म्हटलं टाईम आहे तर करून घ्यावा स्क्रब. एव्हरयूथचा खूप छान आहे आणि तोच मी वापरते. तुम्ही पण एकदा वापरून बघा. आणि फक्त दहा म्हणजे बारा तेरा I think रुपयाला तो पॅकेट भेटतं. तर त्याच्यामध्ये आपला दोन तीन वेळा सहज होऊन जातो स्क्रब आणि घरच्या घरी मग आपलं काम होऊन जातं. तर आठवड्यातनं मला वाटते दहा दिवसात दहा बारा दिवसातनं एकदा, आठवड्यातनं एकदा केला तरी चालेल. तर माझं असं सारखं चालूच असतं आणि खूप दिवस केला नव्हता म्हणून मी आज पटकनी करून घेते. तर अशा प्रकारे मालिश करायची बघा, पाच मिनटं तरी आपल्याला स्क्रब करायचा आहे कमीत कमी. तर झाला आहे स्क्रब आणि बघा मी तोंड धुवून घेतलं आहे, किती फरक लगेच जाणवतो आहे. आणि स्क्रब केल्यानंतर मी साबण नाही लावत, म्हणजे जरी आंघोळ करायची असली मला तर मी साबण नाही लावत, फक्त पाण्याने चेहरा धुते.
हाय हॅलो नमस्कार. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आता आंघोळ झाली माझी आणि हे सगळे झोपलेत. तर आज मला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे मग मी लवकर उरकून, तर आज टार्गेट ब्लॉग आहे, म्हणजे रुटीन आहे, टार्गेट रुटीन दहापर्यंत सगळं उरकायचं आहे. तर बघूया आता उरकतंय का नाही. आता आठ वाजलेत आणि आता मी कपडे धुवून घेते पहिले आणि नंतर मग चपाती राहिले बनवायची, डाळ भात बनवायचा राहिला, फक्त भाजी झालेली आहे. तर पीठ मळून ठेवले. तर बघू आता क कसं काय होतं आहे, दहापर्यंत आपलं टार्गेट पूर्ण होतं आहे की नाही बघूया. तर चला फटाफट मी कपडे धुवून घेते आणि नंतर बोलते.
तर बघा गवारीची भाजी झाली आहे, माझी आंघोळ झाली आहे. रात्री मी तेल लावलं होतं केसांना, त्याच्यामुळे मग केस पण धुतलेत आणि डाळ पण आपली शिजलेली आहे. आणि आता मी करते चपाती, चपाती करून घेते आणि नंतर मग डाळ फोडणीला टाकून भात वगैरे ठेवते. तर आंघोळीसाठी पाणी पण यांना ठेवायचं होतं एका गॅसवर, त्याच्यामुळे मग एका गॅसवर पाणी ठेवून मी एका गॅसवर चपाती करून घेते. तर नेहमीप्रमाणे आता आपल्या चपात्या पण चालू आहेत आणि नाश्ता पण करायचा आहे वेगळा दुसरा काहीतरी, तर ते पण मध्येच नाश्त्याचं नाश्ता वेगळा लागतो. कधीतरी चपाती भाजी चालते पण कधीतरी नाश्ता म्हणजे दररोज दररोज नाही चालत, नाश्ता वेगळा करावाच लागतो. आणि बघा इथे मी सगळं चपाती वगैरे करून घेतले, डाळ झाली आपली, डाळ फोडणीला टाकली, मस्त अशी डाळ झाली.
आणि भात ठेवला एका गॅसवर आणि झाला आता स्वयंपाकाची तर सगळं झालं आहे. आता मी किचन क्लीन करून घेते. कपडे पण मी धुवून पहिलेच म्हणजे जेवढे होते तेवढे मश धुवून मशीनला लावलेत आणि त्यांची आता राहतील, ज्यांच्या आंघोळ्या ले लेट झाल्या त्यांची राहतील कपडे, तर ते नंतर येतील धुवायला. आणि एकदा मग आंघोळीची लाईन लागली की मग कपडे धुवायला चान्स नसतो, त्याच्यामुळे मी आदल्या दिवशीची पण भरपूर कपडे होती, टॉवेल वगैरे, मग मी ते धुवून मशीनला लावलेत माझे कपडे आणि बाकीच्यांचे राहतील ते मग नंतर येतील धुवायला. तर किचन क्लीन करून घेते बघा, गॅस तर चालूच आहे आणि तसंच मी किचन क्लीन करून घेतलं. आज काही धुतलं नाही गॅस, फक्त पुसून घेतला, एवढा खराब नव्हता झालेला त्याच्यामुळे. डाळ एका साईडला, भात एका साईडला होतो आहे. आणि याप्रमाणे पटपट म्हणजे नॉनस्टॉप अगदी मी काम करत होते, कारण बाहेर जायचं होतं आणि किती वेळ लागेल तिथं काय सांगता येत नव्हतं, लगेच पण येऊ शकते आणि लेट पण होऊ शकतो. आणि त्यात आराध्या पण दाखवेलच तुम्हाला, ट्युशनला गेली नव्हती आणि दोघं पण घरीच होते. मग दोघांना घेऊन जायचं होतं स्कूलमध्ये, तर ॲडमिशनचंच त्याच्या कन्फर्म नव्हतं, त्याच्यामुळे मागं पुढं मागं पुढं चाल म्हणजे खूप लेट होत चाललेलं. आणि ह्यांना मी म्हणलेलं की तुम्ही जा, तर ते काही त्यांच्या ऑफिसमुळं त्यांना टायमिंगच नाही आणि त्यांच्या भरोशावर बसून काही जमणार नव्हतं. त्यांच्या भरोशावर बसलं कोणत्या कामाला तर कधीच होत मला वाटते होणार नाही काम आमचं तरी. तर मी काय म्हटलं आता यांच्या भरोशावर बसायला नको, आपलं आपण जावं आणि करून यावं काम. आणि बघा इथे मी करते शेवया, तर शेवयाची खीरच बनवणार होते मी नाश्त्याला. तर शेवया केला तरी म्हणजे त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकून खावंच लागतं, मग त्यापेक्षा मी बोलले डायरेक्ट खीर टाईपच करूया नाश्त्याला. तर बघा इथे ड्रायफ्रूट्स मी कापून घेते कट करून आणि सगळं किचन वगैरे क्लीन झालेलं आणि फक्त नाश्ता राहिलेला. नाश्त्यानंतर मग लादी आणि फक्त बाळांना आंघोळ घालायची होती, तर नाश्ता करून घेते. आणि पूर्ण काम झाल्यानंतरच मला नाश्ता खायला भेटला. मी जसं बोलले होते कालच्या व्हिडिओमध्ये पण, मला गरम गरम नाश्ता कधीच खायला भेटत नाही आणि तसंच होतं कामाच्या गडबडीत. आणि आज पण तसंच झालं. तर बघा शेवया आपल्या तयार झाले, दूध वतले आता मी उकळतं आणि मस्त अशी खीर तयारी झाली आपली. तर त्यांना पहिला नाश्ता देते. काय
आणि पप्पाला द्यायला ते मला.
पप्पांना दिले ते देऊ तुला नाश्ता देते, मागं सर जरा दोन मिनटं देते, साबण उडल डोळ्यात.
हम्म. पाणी पाणी उडत, शाबराच्या पाणी उडत ना.
हां एकदा कसं उडलं माहिती ना,
कधी?
एकदा मी भांडी घासत होते, तो रात्रीचा उभा राहिलेला इथं.
अं,
मग आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे तवा घासायचा. मला तर खूप वैताग येतो तवा घासायचा. तो दगड असतो त्यांना तरी व्यवस्थित जरा निघतो. आणि तवा घासून घेतला मी, वरच्यावरच घासला, जास्त घासत नाही बसले कारण उरकायचं होतं. आणि हा टी शर्ट सगळे म्हणतील असा का टी शर्ट घातला आहे, तर हा माझा योगा क्लासला मी जायचे त्याचा हा क्ला म्हणजे त्या क्लासचा टी शर्ट आहे. तर पहिले मी योगाला जायचे, आता नाही जात, बंद केलं आहे. तर तेव्हाचा हा टी शर्ट आहे आणि मी रेग्युलरसाठी वापरते घरात. अब घ तसंच पडून राहण्यापेक्षा आपलं घरात वापरलेला बरा आणि खूप जाड आणि चांगला आहे. आणि आता थंडी पण आहे त्याच्यामुळे हा मी वापराय काढला आहे. तर बघा दहा वाजलेत, मी तुम्हाला दाखवते घरात पण. आणि सगळं काम झालेलं आहे, फक्त आराध्या आणि आधीला आंघोळ घालायची, कारण आराध्या आत्ता उठली आहे. आणि ट्युशनला नाही जाणार का? पटकन ट्युशनला जायचं, उरकलं होतं. आणि आता त्यांना आंघोळ घालून मी माझं उरकते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर बघा बरोबर दहा वाजलेत आणि आता टायमिंग झाला आहे जायचा. आणि ही मी केलेली खीर, तर बघा मस्त अशी खीर झाली आहे. आणि हा व्हिडिओ मी घेतल्यानंतर खूप लेट आप आम्ही येत होतो घरी त्यावेळेस स्कूलमधून, आणि जाताना माझी खूप गडबड झाली कारण नाश्ता केला आम्ही दहाच्या नंतर, सगळ्यांनी नाश्ता केला आणि त्याच्यानंतर सगळ्यांचं मी उरकलं म्हणजे आमच्या तिघांचं. आणि गडबडीत माझ्या लक्षात आलं की बर्थ सर्टिफिकेट ओरिजिनल घेऊन जायचं आहे, मग ते वरती बॅगेमध्ये होतं ते काढलं आणि नंतर मग गडबडीनं गेले, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला. तर बघा आत्ता बारा वाजलेत आणि आम्ही गेलो होतो स्कूलमध्ये तर आदिराजचं ॲडमिशन करायला. तर त्याचा इंटरव्ह्यू मी गेल्या वेळेस तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की इंटरव्ह्यू त्याचा झाला आहे आणि त्याचं सिलेक्श सिलेक्शन पण झालेलं, पण डी डी काढाय द्यायचा होता स्कूलमध्ये. आणि बघा किती दिवस झाले ह्यांना मी बोलते, तर हे बोलत होते आत्ता नको ॲडमिशन घ्यायला, असं कन्फर्म नव्हतं आमचं, त्याच्यामुळे काही लक्षच दिलं नाही. आणि मग मी म्हटलं की नको की घेऊया म्हणून ज्युनियरला ॲडमिशन त्याचं, असं नॉर्मल स्कूलमध्ये घालण्यापेक्षा आपलं डायरेक्ट तिकडंच घा घालूया जिथे आराध्या जाते, तर तिथेच आत्ता मग त्यांनी डी डी वगैरे काढून ठेवलेला. आणि आज फायनली मला वेळ मिळाला तर मग म्हटलं आज पटकन त्याचं ॲडमिशन करून यावं. तर आत्ता आलो आहे बघा. आणि अचानक मी जाताना व्हिडिओ नाही काढला कारण की अचानक मला आठवलं की बर्थ सर्टिफिकेट ओरिजिनल न्यायचं आहे त्याचं, आणि ते होतं बॅगेत, बॅग होती वरती लॉफ्टवरती, आणि आता माझ्या तर हाताला येत नव्हती, मग मी दुसऱ्याकडून काढून घेतली आणि मग पटकन ते सर्टिफिकेट वगैरे घेतलं डॉक्युमेंट्स आणि गेले. तर तिथं काही जास्त टाईम नाही लागला, मला वाटलं टाईम लागेल पण झालं लगेच. आणि आलो आता बघा आम्ही आता आधीला स्कूलला पाठवते आणि आत्ता मी फ्री झाली आहे. तर थोडे नाश्त्याचे वगैरे भांडी राहिले ते आता घाशील नंतर. तर चला आपण भेटूया नंतर.